वरवंडी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जन्मोत्सव जरा वेगळ्या पद्धतीने साजरा. देवळा प्रतिनिधी. वरवंडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा जन्म महोत्सव दिनी जन्मास आलेल्या मुलींचा आनंद झाला असा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या दिवशी गावातील जन्माला आलेल्या मुलींचे व त्यांच्या आईंचे या कार्यक्रमात स्वागत करून जन्मास आलेल्या मुलींना नवीन कपडे, बाळाला लागणारे साहित्य, आंबा, बदाम, गुलाब, जास्वंदी इत्यादी वृक्ष भेट देऊन सर्व महिलांचे औक्षण करण्यात आले. यावेळी बेटी बचाव बेटी पढाओ, बेटी भर नहीं आजार है, हे मुलींचे नाते निसर्गाशी जोडूया असे सुविचार लिहून मुलींविषयी जनजागृती करण्यात आली. बचत गटातील महिलांना या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी I C R P Seema Mahendra Bachchan, कृषी सखी अनिता भारत वाघ तसेच बचत गटाच्या उत्पादन सखी विजया पोपट आहेर तसेच पूजा कैलास माळी, शीतल शिवाजी माळी, शीतल लाला माळी, अर्चना रावसाहेब शिंदे, विजयाताई आहेर, संगीता माळी, देवका माळी, रंजना शिवाजी माळी, ज्योती बापू आहेर, ललिता समाधान गवळी इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन I C R P Seema Mahendra Bachhav व कृषी सखी अनिता वाघ यांनी केले होते व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा जन्मोत्सव आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.